घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 11 सप्टेंबरच्या भागामध्ये जानकी उदासपणे आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि जानकीला आता या सगळ्यामध्ये आईची सारखी आठवण येत असते आणि त्याच वेळेला आता आपला डिवोर्स होणार यासुद्धा गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. तितक्यात तिथे ऋषिकेश येतो आणि जानकी कसला विचार करतेस? यावरती जानकी आता इकडे सांगायला लागते, ऋषिकेश अहो मला खूपच काळजी वाटत आहे, हे सगळं काय घडतंय आपल्यासोबत, मला खरंच काही कळत नाहीये, मी डिवोर्स पेपरवरती साईन करणार नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, आपण फक्त नाटक करतोय ही गोष्ट तुला कळते ना? यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, नाटक करता करता खऱ्या पेपरवरती आता इकडे आपण साईन करायची आहे का? खरे पेपर साईन करून खराखुरा डिवोर्स घ्यायचा आहे का? यावरती ऋषिकेश म्हणतो, तुला कोणी सांगितलंय की खराखुरा डिवोर्स घे म्हणून? एक गोष्ट लक्षात ठेव, पेपर खरे असले तरी सुद्धा त्याच्यावरती सही तर आपण खोटी करू शकतोच ना. यावरती जानकी म्हणते, म्हणजे काय? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, अगं म्हणजे काय म्हणजे हे पेपर खरे आहेत पण याच्यावरती तू आणि मी आपण खोटी सही करायची आणि आपली खोटी सही आहे हे ऐश्वर्याला थोडी कळणार आहे. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये या गोष्टी कळणार आहेत का की आपण त्याच्यावरती खोटी सही केले? माझी खोटी सही तुला कळेल, तुझी खोटी सही मला कळेल, त्यामुळे त्या ऐश्वर्याचा काही संबंधच नाहीये ना, कळतंय का? हे सगळं चालू असताना सुमित्रा सांगत असते, मला खरंच काही कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. आजी म्हणते, सुमित्रा अगं या घराण्याच्या वारसासाठी जर का ऐश्वर्या इतका मोठा त्याग करतेय तर मला नाही वाटत की तुम्ही कुणी हिला विरोध करावा, तुम्ही सगळ्यांनी हिला आता सपोर्ट करायला पाहिजे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, आई. यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, आजी अहो तुम्हाला कळतंय का, जानकी वहिनींचं ऋषिकेश दादावरती प्रेम आहे आणि त्यामुळे आता इकडे ते कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये जानकी वहिनींना त्रास देऊ शकतील. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते अवंतिका की हिचं डोकं फिरलंय, कशा पद्धतीने ही आता ऋषिकेश दादांच्या सोबत असं वागू शकते? अगं त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि हे प्रेम आपण पाहिलेलं आहे आणि त्या दोघांचं एकमेकांच्या वरती प्रेम असताना तुझी हिंमत कशी झाली ग ऋषिकेश दादांच्या सोबत लग्न करण्याची? यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, मग काय अगं सारंग सोबत लग्न झाले तर या सगळ्यामध्ये तू आता लगेचच ऋषिकेश दादांसोबत लग्न करायला तयार झालीस. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय का की मी हे सगळं माझ्या स्वतःसाठी करते? मी कधीही हे सगळं माझ्या स्वतःसाठी केलेलंच नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये आता मी सुद्धा तितकीच अडकलेली आहे. मी हे सगळं करते या घराच्या भल्यासाठी, या घराचा वारस आता याच घरात राहावा यासाठी. आणि त्याचबरोबर ओवीला कोण बघणार आहे? म्हणजे जानकी वहिनी कितीही म्हटल्या की मी माझी ओवी माझी ओवी, अगं अरे पण ती इथून जाणार आहे ना आता. जानकी जानकी जेलमध्ये गेल्यावरती ओवीला बघण्याचं हे सगळं जबाबदारी माझी असणार आहे. मी फक्त माझ्याच मुलाला नाही तर ओवीला सुद्धा आता जीवापाड जपण्याचा प्रयत्न करेल, तुम्ही चिंता करू नका. यावरती आजी म्हणते, हो ग हो, तूच खरी आहेस. मला माहिती आहे ना की तू या सगळ्यामध्ये कुणालाही त्रास देण्याचं काम करणार नाहीयेस, तर आपल्या ओवीला जपशील, येणाऱ्या बाळाला जपशील. खरंच मला न येणारा गुंड्या हा आता व्यवस्थित एक वातावरणामध्ये वाढलेला पाहिजे. यावरती आता इकडे सगळ्यांना चिंता पडलेली असते की हे सगळं काय होऊन बसलंय आणि आजी इतका सपोर्ट करते आणि ऐश्वर्याची ही विचित्र मागणी. सगळेजण आता इकडे सटपटलेले असतात. ऐश्वर्या सांगत असते, का कुणाला माझ्या मनातली गोष्ट आता समजत नाहीये, मी हे सगळं माझ्या एकटीसाठी थोडी ना करतेय, असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे सारखं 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 तेच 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 बोलून आता सगळ्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते. पण बाकी सगळ्यांना हिचे खोटारडेपणा माहिती असतो, ऐश्वर्याची रडण्याची नाटकं माहिती असतात. तोपर्यंत आता इकडे आजी आणि अवंतिका आणि सौमित्र या तिघांच्या मध्ये कडाक्याची भांडणं होत असतात. कोण बरोबर कोण चूक. आजी घेत असते ऐश्वर्याची बाजू, तर ऋषिकेश दादाची बाजू घेऊन आता अवंतिका आणि आता सौमित्र भांडत असतात. हे सगळं भांडण चालू असताना मग आता चिडलेली सुमित्रा म्हणते, बास करा, थांबवा हे सगळं, काय चाललंय तुमचं? म्हणजे काही झालं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला भांडणांनी शेवट झाला पाहिजे का? मला आता कळतच नाहीये की हे सगळं काय चाललंय ते. तितक्यात तिथे ऋषिकेश खाली येतो आणि त्यावेळेला सुमित्रा म्हणते, काय रे ऋषिकेश, काय झालं, काय म्हटली जानकी? जानकी या सगळ्याला तयार आहे का? यावरती ऋषिकेश म्हणतो, आई अगं एका बायकोला आपल्या नवऱ्याला डिवोर्स देण्यासाठी एका सेकंदात कशी तयार होईल ती? तिला तयार व्हायला थोडा वेळ लागेलच ना. आणि म्हणून मला असं वाटते की तुम्ही सगळ्यांनी जरा शांत बसूया. आपण आता या सगळ्यामध्ये तिला जरा वेळ देऊया का? तिला वेळ देऊया आणि जेणेकरून ती या सगळ्यामध्ये आता थोडाफार तरी वेळ घेईल आणि तिचा निर्णय ती घेईल ना. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, वेळ नाही आहे आपल्याकडे, लवकरात लवकर जे काही करायचं ते करायला लागेल. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकीला तिचा वेळ द्यावाच लागेल, कारण घाई गडबडीत असा कोणताही निर्णय ती कशी घेऊ शकेल? तिला सारासार परिस्थितीचा थोडाफार विचार करू दे ना. ही काही साधी गोष्ट नाहीये की केली मान्य म्हणून. त्यामुळे मला असं वाटते की आपण तिला वेळ द्यायलाच पाहिजे. इकडे आता ऐश्वर्या विचार करत असते, द्या द्या तिला वेळ द्या, अजून काही करा, पण काहीही झालं तरी सुद्धा हा डिवोर्स होणार म्हणजे होणार आणि मी हा डिवोर्स करून राहणार म्हणजे राहणारच. काही झालं तरी सुद्धा मला आता या अख्ख्या प्रॉपर्टीवरती जर का हल्ला करायचा असेल किंवा ही अख्खी प्रॉपर्टी मला आता मिळवायची असेल तर काहीही झालं तरी साम दाम दंडभेद हे सगळं वापरून आता मला हे करायलाच लागणार आहे. इकडे तोपर्यंत इकडे सगळी ऐश्वर्याची नाटकं सारंगला समजलेली असतात आणि सारंग चिडलेला असतो. या ऐश्वर्याला बाकी कुणी ओळखूच शकत नाहीये जितकं हिला मी ओळखतो तितकं. मी हिला इतकं ओळखतो ना की काही झालं तरी सुद्धा.
या ऐश्वर्याला मी आता या घराच्या बाहेर आणि या जगाच्या बाहेरच काढीन. या लोकांना वाटते की ही लुटूपुटूची सगळी खेळ खेळतील आणि ऐश्वर्याला तिच्या जाळ्यामध्ये अडकवतील, पण ही ऐश्वर्या किती पोहोचलेली चीज आहे ही फक्त मला माहिती आहे, कारण आत्तापर्यंतच्या तिच्या कटकारस्थानामध्ये मी सामील झालेलो आहे. आत्तापर्यंत तिची सगळी कटकारस्थानं मी फार जवळून पाहिलेत, मी त्याचा एक हिस्सा होतो. त्यामुळे ती किती, कुठे आणि कशा पातळीवरती उतरू शकते ही गोष्ट घरच्यांना बिलकुल माहीत नाहीये, जी फक्त मला माहिती आहे. ते काही नाहीये. आता ऐश्वर्यासाठी मी नाटक केलं की मी मेलोय आणि मी इथे येऊन बसलो, पण त्याचा पण फारसा काही फायदा होतोय असं मला वाटत नाहीये. आणि याच कारणासाठी आता इकडे घरात घुसून ऐश्वर्याला मारणं याशिवाय दुसरा माझ्याकडे पर्यायच नाहीये. काही झालं तरी सुद्धा या ऐश्वर्याचा खेळ तमाम झालाच पाहिजे असं म्हणत सारंग आता विचार करतो, काही नाहीये, आता मी इथे बसून राहणार नाहीये, मी त्या ऐश्वर्याला संपवणार म्हणजे संपवणार असं म्हणत सारंग आता हातामध्ये चाकू घेतो आणि काही झालं तरी खेळ खतम ऐश्वर्याचा असं आता म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग तो चाकू घेतो आणि आपल्या सेफ ठिकाणावरून ॲक्च्युली बाहेर पडतो. इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते. लवकरात लवकर आता इकडे ऋषिकेश ते पेपर घेऊन येईल आणि पेपर घेऊन एकदा का आले ना की मला या सगळ्यामध्ये माझा प्लॅनिंग सक्सेसफुल करायला कोणीही अडवू शकत नाहीये. रणदिव्यांची सगळी सत्ता ही आता माझ्या हातामध्ये असणार आहे आणि मग रणदिव्यांना नामोहरण करणं आता मला काही अवघड नाहीये असं म्हणत असतानाच तिला त्या आता अज्ञात माणसाचा कॉल येतो. अज्ञात माणसाचा कॉल आल्यावरती मग लगेचच आता इकडे ती अज्ञात व्यक्ती सांगायला लागते, मॅडम काय झालं, म्हणजे तुम्ही आता हे सगळं केलंय त्याचा परिणाम काय झाला, डिवोर्सवरती सह्या झाल्या का? यावरती ऐश्वर्या म्हणते ऑलमोस्ट, आता चिंता करूच नका, सह्या करणं फक्त बाकी राहिलेलं आहे. यावरती तो माणूस सांगायला लागतो, हे बघ, तुझा हा ओव्हर कॉन्फिडन्स बंद कर. तुला काय वाटतंय की बाकी सगळे मूर्ख आहेत का? बाकी सगळे मूर्ख आहेत आणि तूच एकटी शहाणी आहेस का? असं आता ती म्हणायला लागते. तोपर्यंत ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, असं काही नाहीये. यावरती तो म्हणतो, हे बघ, जास्त शहाणपणा करत आता उडू नकोस, पहिल्या सह्या घे, सह्या घेतल्यावरती मग आता पुढे काय करायचं ते बघू. ती जानकी आणि ऋषिकेश तुझ्यापेक्षा 2 पावलं पुढे आहेत, ती तुला या सगळ्यामध्ये अशी काही अडकवतील ना आणि तुला कळणार पण नाही. असं ज्या वेळेला ऐश्वर्याला आता इकडे तो माणूस सांगत असतो, ऐश्वर्या विचार करते ह्याचा काय एवढा इंटरेस्ट आहे. आणि त्यावरती तो म्हणतो, मी तुला जे डिवोर्स पेपर दिलेले आहेत ना ते डिवोर्स पेपर जानकीच्या हातात दे आणि लवकरात लवकर त्या डिवोर्स पेपरवरती साईन आता करायला सांग. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या विचार करते, ठीक आहे. इकडे तोपर्यंत जानकीला जरी माहिती असलं की आपण डिवोर्स पेपरवरती खोटी साईन करतोय तरी तिचं मन हे मानायला तयार नसतं. ऋषिकेश, तुम्ही म्हणताय की खोटी साईन करूया, तरीसुद्धा मला आता खूपच चिंता वाटायला लागली आहे. ऋषिकेश म्हणतो, तुला चिंता करण्याची गरज नाही आहे, ही साईन खोटी आहे, त्यामुळे पेपरसुद्धा आपल्यात हे खोटेच असणार आहेत.
यावरती जानकी म्हणते, नाही हो, पण तरीसुद्धा त्या डिवोर्स पेपरवरती आपली नावं असणारच आहेत ना, आणि त्यामुळे आपली नावं असल्या कारणाने आता इकडे आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये आता हे करावंच लागणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी हे बघ, तू चिंता करू नकोस, मी जोपर्यंत तुझ्यासोबत आहे ना काहीही वेडवाकडं होणार नाहीये. तुझ्या आईला शोध घेण्यासाठी आपण हे सगळं करतोय की नाही, ठीक आहे ना, सगळं काही ठीक होईल. तोपर्यंत ऋषिकेश जानकीला ते डिवोर्स पेपर देतो आणि या डिवोर्स पेपरवरती साईन कर, म्हणजे हे ऐश्वर्याच्या थोबाडावरती मारता येतील आणि आता ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये गप्प करता येईल. जानकी ज्या वेळेला ते डिवोर्स पेपर पाहते, जानकीच्या पायाखालची जमीनच हादरते. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, काय झालं जानकी? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, ऋषिकेश अहो हे पेपर ऐश्वर्याने कुठून आणले? नाही नाही, मला ह्या पेपरचं सत्य कळलंच पाहिजे, कारण त्या पेपरवरती तिच्या भूतकाळासोबत जोडलेली अशा काहीतरी खुणा असतात की ज्या खुणांच्यामुळे आता ऐश्वर्या इकडे आता ऐश्वर्याने दिलेले पेपर बघून जानकी हादरते. इकडे तोपर्यंत सारंग आता ऐश्वर्याला मारण्यासाठी हातामध्ये चाकू घेऊन आता बाहेर पडलेला असतो. ज्या वेळेला हातात चाकू घेऊन तो बाहेर पडतो त्यावेळेला तो त्या अज्ञात व्यक्तीला पाहतो. ज्या वेळेला तो त्या अज्ञात व्यक्तीला पाहतो आणि त्याच वेळेला आता सारंग विचार करतो, हे काय, कोण आहे एक बंगल्याच्या बाहेर? म्हणजे असे विचित्र चित्र विचित्र कपडे घालून हा माणूस आमच्या बंगल्याच्या बाहेर काय करतोय, असा आता इकडे आता विचार करायला लागतो तो म्हणजे सारंग. आणि म्हणून तो लपून छपून बसतो. तर आता तो माणूस पूर्णपणे बंगल्याच्या बाहेर टेहळणी करत असतो आणि त्याच वेळेला सारंग त्या माणसाची गाडी बघतो. ज्या वेळेला सारंग त्या माणसाची गाडी बघतो त्यावेळेला मग आता सारंग बघतो त्या नंबर प्लेटच नाहीये. नाही नाही, ज्या अर्थी गाडीला नंबर प्लेट नाहीये ना त्या अर्थी हा माणूस काहीतरी फ्रॉड आहे आणि हा इथे सुद्धा फ्रॉड करायला आलेला असणार आहे. आणि मला 100% खात्री आहे की हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून हा आता ऐश्वर्याचाच माणूस असणार आहे. असं ज्या वेळेला सारंग आता विचार करायला लागतो आणि त्याच वेळेला इकडे तो विचार करतो, नाही नाही, मला ऋषिकेश दादा, मला आता ऋषिकेश दादा किंवा सौमित्र दादा या दोघांपैकी कुणाला तरी हे सगळं सांगायला पाहिजे. आणि तो सौमित्राला कॉल करतो. सौमित्राला कॉल केल्यावरती तो सांगायला लागतो, दादा अरे आपल्या बंगल्याच्या बाहेर आता एक माणूस टेहळणी करतोय, काळे कपडे काळा चष्मा घालून आता तो इकडे बसलेला आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, अरे पण तू तू आपल्या बंगल्याच्या बाहेर काय करतोयस? यावरती मग आता सारंग सांगायला लागतो, काही नाही, मी ऐश्वर्याचा खेळ तमाम करायला आलो होतो. पण त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो सौमित्र, अरे वेड लागले का तुला? तुला सेफ ठिकाणी जर का आम्ही ठेवलेलं आहे तर या सगळ्यामध्ये तू तुझं सेफ ठिकाण सोडून इकडे काय येशील? तुला माहिती आहे ना काहीही झालं तरीसुद्धा आता इकडे येणं किती रिस्की आहे. त्या ऐश्वर्यानी तुझी जर का एक झलक सुद्धा पाहिली ना तर मात्र तुझं काही खरं नाहीये, जा पहिलं तुझ्या रूममध्ये. यावरती सारंग म्हणतो, दादा तू माझी चिंता करू नकोस, त्या माणसाचं काय करायचं ते बघ. यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, हे बघ, तू एक काम कर, तू सध्या तुझ्या रूमवरती जा. तुझ्या रूमवरती गेल्यावरती मग आता तू एक काम करायचं आहेस, तुझ्या रूमवर गेल्यावरती मग बघू काय करायचं ते. मी बोलतो उद्या इन्स्पेक्टर साहेबांना. तोपर्यंत मग आता अवंतिका म्हणते, काय रे सौमी, काय झालं? त्यावरती सौमित्र म्हणतो, अगं काही नाही, सारंगचा कॉल आला होता. म्हणजे आता सारंग बंगल्याच्या बाहेर आला. अवंतिका म्हणते, काय, सारंग भाऊजी बंगल्याच्या बाहेर आणि ते का? यावरती मग आता तो म्हणतो, मी पण त्याला तेच म्हटलं की तू इथे का आलेला आहेस, तर तो मला म्हटला की तो बंगल्याच्या बाहेर एका काळ्या कपड्यामधल्या गॉगल लावलेल्या व्यक्तीला पाहिलेला आहे. काहीच कळत नाहीये. उद्या मी इन्स्पेक्टर साहेबांकडे जाणार आहे आणि इन्स्पेक्टर साहेबांकडे जाऊन आता या गोष्टीचा शहानिशा करणार आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग लगेचच आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना सौमित्र आणि सारंग हे दोघं जण भेटायला येतात आणि त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, बोला काय खबर बात? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो सारंग की मी काल न बंगल्याच्या बाहेर गेलो होतो आणि त्यावेळेला हातामध्ये चाकू घेऊन एक व्यक्ती मारण्याचा प्रयत्न करत होती. म्हणजे आता एक व्यक्ती आमच्या बंगल्याची टेहळणी करत होती. आता ही व्यक्ती का आमच्या बंगल्याची टेहळणी करत होती, हे सगळं काय चाललंय, या तरी गोष्टी आता मला तर काही कळल्या नाहीत, पण तरीसुद्धा ती व्यक्ती ऐश्वर्याने पाठवलेली माणूस असू शकते या गोष्टीवरती माझा ठाम विश्वास आहे. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, हे बघा तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा आम्ही या सगळ्याचा शोध घेतोय. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो की त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ते CCTV footage आता चेक करायला पाहिजे, पण मला सांगा इतक्या रात्री तुम्ही चाकू घेऊन त्या आता घरामध्ये कशासाठी गेलात? यावरती मग आता सारंग थोडासा सटपटतो आणि काही नाही, त्या ऐश्वर्याने आमच्या घरच्यांना इतका त्रास दिलाय ना की मी हा सगळा सगळा हे संपवायलाच गेलो होतो, असं आता ते म्हणायला लागतात. त्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, तुला अक्कल आहे का? अरे जर का त्या ऐश्वर्याने तुला पाहिलं असतं तर हे प्रकरण कितपर्यंत गेलं असतं. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो, नाही दादा असं काय करतोयस, अरे मी तिकडे पोहोचलो म्हणून आपल्याला समजलं तरी ना की आता तो माणूस पाठलाग करतोय, नाहीतर कसं समजलं असतं, तू सांग बरं मला. असं म्हणत तो आता या सगळ्या गोष्टी बोलत असतो आणि हे सगळं होत असताना मग तोपर्यंत लगेचच आता इकडे सौमित्र म्हणतो, हो पण यापुढे ही अशी रिस्क जर का घेतलीस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. त्यावरती पोलीस म्हणतात, हो हे बघा आम्ही त्या माणसाचा लवकरात लवकर शोध घेण्याचा जो काही आमच्या परीने प्रयत्न आहे तो करतच आहोत. तुम्ही ना असं फक्त घरी येऊ नका, इतकी गोष्ट करा. तुम्ही या सगळ्यामध्ये आता सारखं सारखं घरी गेलात तर मात्र आता कुणाला तरी डाऊट येऊ शकतो, असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब त्याला समजवत असतात आणि त्यावरती सौमित्रसुद्धा ओरडतो, खबरदार पुन्हा जर का घराच्या दिशेने पाऊल टाकलंस तर तुला कळतंय ना तू काय चूक केली आहेस ते. म्हणजे आता जर का ऐश्वर्याने पाहिलं असतं तर केलेला प्लॅन फ्लॉप झाला असता. यावरती सारंग म्हणतो, नाही दादा तू चिंता करू नकोस, काही झालं तरी मी तुझं ऐकेन, असं म्हणत सारंग या सगळ्यामध्ये आता म्हणजे गप्प बसतो आणि जे काही दादा सांगेल ते ऐकायला लागतो. इकडे तोपर्यंत इकडे जानकी प्रार्थना करत असते, काही झालं तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी संपून जाऊ दे, मला माझी आई लवकरात लवकर भेटू दे आणि या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याची सगळी कारस्थानं संपून जाऊ दे. तोपर्यंत आता इकडे ही गोष्ट चालू असताना सुमित्रा येते आणि जानकी काय विचार केलास तू, हे बघ देव सगळं काही ठीक करेल, तू चिंता करू नको असं म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता जानकी म्हणते, नाही, माझा देवावरती पूर्णपणे विश्वास आहे, देव या सगळ्यामध्ये मला नक्कीच न्याय मिळवून देईल असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती सुमित्रा म्हणते, डिवोर्स पेपरवरती साईनचं काय केलंस तू? जानकी सांगते, आई मला माझ्या देवावरती विश्वास आहे, नक्कीच हे सगळं यशस्वी होईल. त्यानंतर मग आता डिवोर्स पेपर बघितल्यावरती, ती खूण बघितल्यावरती जानकी सटपटते आणि ती ऐश्वर्याला म्हणायला लागते, ऐश्वर्या हे डिवोर्स पेपर कुठून आणलेस तू, हे तुला कुणी दिलेत? कारण त्याच्यावरती जी जन्मखूण असते किंवा जी खूण असते ती खूण जानकीने ओळखलेली असते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तुला काय करायचं आहे, तू ह्या पेपरवरती साईन कर, पास कर. यावरती जानकी सांगते, नाही, ऐश्वर्याला जी कुणी व्यक्ती हे सगळं करायला सांगते ना त्या व्यक्तीचा माझ्या भूतकाळाशी संबंध आहे. तर आता ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून ही माया असते. इकडे आता रात्रीच्या वेळेला जेव्हा आता जाग आलेली असते लताला, लता म्हणते, काय गं माया, काल रात्री मला जाग आली होती, तू होतीस तरी कुठे? माया आता सटपटते. तीच व्यक्ती माया आहे जी काळा बुरखा घालून आता जानकीच्या इकडे गेली होती रात्रीच्या वेळेला. आता हे सगळं समजल्यावरती लताला जरा धक्काच बसतो. इकडे तोपर्यंत ऋषिकेश सांगत असतो, लवकरात लवकर जानकीच्या आईला शोधून काढणं हेच माझं काम आहे.